हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द.
Repugnant. Repugnantचा मराठीत अर्थ घृणास्पद, तिरस्करणीय, किळसवाणे, विरोधी, विसंवादी किंवा प्रतिकूल होत आहे. Repugnantला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, We found his suggestion absolutely repugnant. दुसरा वाक्य आहे, Animal experiments are morally repugnant to many people. तिसरा वाक्य आहे, I find his political ideas totally repugnant. चौथा वाक्य आहे, I found his behaviour deeply repugnant.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.